जुन्या बेटातील उंबराचं झाड आहे हे, खूप जुनं आहे, खूप वर्षापूर्वीचं, खूप मोठं उंबराचं झाड आहे आणि पूर्ण असं खोडे झालेले आहेत त्याचे. किती जुनं झाड आहे हे उंबराचं. या उंबराच्या झाडावरती पोपट येत आहेत बसायला, पूर्ण असे पोपट येतात त्याच्यावरती. हे जुनं मंदिर आहे दत्तांचं, खूप जुनं,
कितीशे वर्ष.
कितीशे वर्षापूर्वीचं आहे, खूप जुनं असं नारायण महाराजांचं मंदिर आहे हे, सॉरी दत्ताचं मंदिर आहे हे. त्याच्यामधनं जो आपण बाहेर वड पाहिलेला, उंबर पाहिलेला आहे, तो उंबर आतमध्ये, आतमधनं बाहेर गेलेला आहे. एवढा मोठा उंबर आहे तो. छोटंसं आणि खूप जुनं मंदिर आहे आपलं हे दत्तांचं. यामध्ये दत्तांच्या पादुका आहेत. बघा, ह्या पादुका आहेत दत्तांच्या. आता लॉक असल्यामुळे आपल्याला आत जाता येत नाहीये. हे पहा, छान अशा हे ह्या दत्तांच्या पादुका आहेत.